असे अनेक मराठमोळे चेहरे आहेत जे हिंदी बिग बॉसच्या घरात गेले आणि ते घर दणाणून सोडलं. तर चला बघूयात कोणते आहेत ते मराठमोळे चेहरे जे हिंदी बिग बॉसच्या घरात गेले. शिल्पा शिंदे, बिग बॉस सीझन 11. राखी सावंत, बिग बॉस सीझन 1, 8, 14 आणि 15 असे चार season. Rahul Mahajan, Bigg Boss season 2, 8 आणि 14. लोपामुद्रा राऊत, बिग बॉस सीझन 10. नेहा पेंडसे, बिग बॉस season 12. Megha Dhade, Nikki Tamboli, Rahul Vaidya, big boss season 14. Tejasswi Prakash, big boss season 15. Shiv Thackeray, big boss season 16 आणि अंकिता लोखंडे, बिग बॉस सीझन 17. राकेश बापट, बिग बॉस OTT 1. Jiya Shankar, big boss OTT 2 आणि साईकेतन राव, बिग बॉस OTT season 3.